सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक तसेच विविध विषयावर विचारमंथन करण्यासाठी Kshatriya Maratha कलार समाजाचे भव्य महासंमेलन रविवारी सव्वीस ऑक्टोबर धामणगाव रेल्वे येथे संपन्न झाले. या महासंमेलनात युवक युवती परिचय मेळावा, गुणवंत विद्यार्थी सन्मान आणि समाजातील उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा गौरव करण्यात आला. कलार समाजाचे आराध्य दैवत सहस्त्रबाहू अर्जुन जयंती निमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा भव्य सोहळा Maheshwari Bhavan Dhamangaon रेल्वे येथे पार पडला. समाजातील विविध मान्यवर आणि विदर्भातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी युवक युवतींना योग्य दिशा देण्यासाठी तसेच शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील नव्या संधीचा आढावा घेण्यासाठी विचारमंथन सत्रांचे आयोजन करण्यात आले.
आज धामणगाव येथे सर्ववर्गीय कलार समाजाचा कार्यक्रम साजरा झाला आहे आणि या महोत्सव
कार्यक्रम दरम्यान आमदार Pratap Adsul यांनी उपस्थित राहून कावली येथे लवकरच समाज मंदिर उभारण्यात येईल असे आश्वासनही दिले. कलार समाज बांधवांनी आयोजित केलेल्या या सुंदर कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक Bhagwanji Dohole होते. कलार समाज बांधवांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या महासंमेलनाच्या माध्यमातून समाजातील एकता, प्रगती आणि नवचैतन्याचा संदेश देण्यात आला. युवक युवती परिचय मेळाव्यामुळे अनेकांना योग्य जुळणीची संधी मिळाली. आयोजकांनी सर्व उपस्थित समाज बांधवाचे मनपूर्वक आभार मानले. प्रतिनिधी धन्नू बायवर, Ajinkya Bharat News.
आज धामणगाव येथे सर्ववर्गीय कलार समाजाचा कार्यक्रम साजरा झाला आहे आणि या महोत्सवामध्ये, मेळाव्यामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळणाऱ्या, यश मिळणाऱ्या अ, अ, मुलींचा, मुलांचा सत्कारसुद्धा करण्यात आला आणि सोबतच अ, इथे नववधू वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा आलो- आयोजन करण्यात आलं आहे. माझ्याकडून मी संपूर्ण अ, आयोजनाला शुभेच्छा दिल्या आणि या पद्धतीच्या आयोजनामुळे समाजामध्ये एक एकीची भावना निर्माण होते आणि त्यामुळे समाजातील अ, जे मागं राहिलेले आहेत त्यांना या समाजाच्या माध्यमातून ज्यांनी अ, जे सक्षम आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांनाही पुढे जाण्याची संधी मिळते. त्या पद्धतीचं एक उदाहरण आज इथं पाहायला मिळालं. अमरावतीला एका विद्यार्थ्याला आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेणं अडचणीचं होत असताना समाजातील सगळ्यांनी सहकार्य करून त्याचं शिक्षण परिपूर्ण करण्यासाठी मदत केली आणि त्याचा तो आता व्यवस्थित शिक्षण घेत आहे. अशाच पद्धतीच्या प्रेरणा अशा कार्यक्रमातून मिळत असते. त्यामुळे मी आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.